ज्या दिवशी तुम्ही अजितदादांचा गट फोडला त्या दिवशी तुम्हाला असं वाटत होतं की हे सगळे आमदार आपण बरोबर घेऊ आणि आपण पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपली ताकद वाढवून टाकू.
अशा परखड शब्दात भारतीय जनता पक्षाच्या विरोधात टीका करणारे माजी आमदार तथा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांची त्याच पक्षाने अर्थातच भारतीय जनता पक्षाने शिकार केलीच आणि मुंबईत आज अखेर कुणाल पाटील यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. यामुळे गेली दशकापासून चाललेल्या चर्चेला पूर्णविराम मिळाला असला तरी या निमित्ताने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्याचबरोबर कुणाल पाटील यांची बी टीम देखील सक्रिय झाली आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. कुणाल पाटलांच्या प्रवेशामुळे खानदेशातील राजकारणात बदल होईल काय? सध्या निवडणुका नसताना कुणाल पाटलांनी चुकीची वेळ निवडली तर नाही ना? गेल्या लोकसभेच्या वेळी त्यांनी भाजपात प्रवेश केला असता तर आजचे चित्र वेगळे राहिले असते. ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षात त्यांना सन्मान मिळत होता त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये देखील सन्मान मिळेल काय? किंवा संभाव्य जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लक्षात घेता त्यांनी हा प्रवेश तर केला नाही ना? तीन पिढ्यांपासून काँग्रेसशी एकनिष्ठ असलेल्या पाटील कुटुंबातील कुणाल पाटलांनी अचानक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचे खरे कारण काय असावे? असे सारे प्रश्न आपल्याला सर्वांनाच पडले असतीलच. या सर्व प्रश्न आपण येथे जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या दशकापासून अर्थातच दोन हजार चौदा सालापासून माजी आमदार तथा काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील हे भाजपात जाणार अशी चर्चा रंगत होती. त्यासाठी भाजपाचे काही नेतेही त्यांच्या संपर्कात होते, तशी ऑफरही त्यांना देऊ केली होती. मात्र प्रत्येक वेळी कुणाल पाटील यांनी आमचे घराणे काँग्रेसचे एक निष्ठ आहे, आमचे आजोबा स्वर्गीय चुडामण पाटील आणि पिताश्री स्वर्गीय रोहिदासजी पाटील यांच्यापासून आमचे घराणे काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ सेवा करीत आहे, तेव्हा काँग्रेस पक्ष सोडण्याचा प्रश्नच येत नाही असे प्रसारमाध्यमांना सांगून वेळोवेळी टाळाटाळ करीत होते. मात्र आज अखेर त्यांनी भाजपात प्रवेश केलाच, तो मुहूर्त सापडलाच आणि या सर्व चर्चेला पूर्णविराम दिला.
राज्याच्या राजकारणात नेहमीच सक्रिय असणारे स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील हे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार होते. त्यांचे कुणाल पाटील हे चिरंजीव आहेत. वडिलांचा राजकीय वारसा घेऊन कुणाल पाटलांनी धुळे ग्रामीण मतदारसंघात किंबहुना खानदेशात काँग्रेस पक्षाचे पाळंमुळे रुजवले आणि स्वतःचे राजकीय अस्तित्वही देखील निर्माण केले. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत कुणाल पाटलांना अडचणीत आणण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या आधिपत्याखाली असलेल्या जवाहर सूतगिरणीवर चौकशीचे वारे सुरू केले. त्यामुळे कुणाल पाटलांना अडचण निर्माण झाली. त्यांचे नाक दाबल्याने ते तोंड उघडतील आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील अशी खेळी सत्ताधाऱ्यांनी खेळली होती. मात्र त्यावेळेसही भाजपाचा प्रवेश नाकारून कुणाल पाटलांनी काँग्रेसशी एकनिष्ठ राहून विधानसभेची निवडणूक लढवली. मात्र दुर्दैवाने ते त्या निवडणुकीत पराभूत झाले आणि भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार राघवेंद्र उर्फ राम भदाने हे भरघोस मताने निवडून आले. ते आज धुळे ग्रामीण मतदारसंघाचे आमदार आहेत.
देशातल्या कोणत्याही राज्यामध्ये आपण बघा, त्या ठिकाणी सन्मान्य राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे आणि इंडिया गठबंधनचे इतकी मजबूत आघाडी त्या ठिकाणी निर्माण झाली आहे.
त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्वसामान्य जनता ही काँग्रेसच्या पाठीशी आहे असे म्हणणारे माजी आमदार कुणाल पाटील यांनी अचानक भाजपामध्ये प्रवेश का करावा? त्या जिल्ह्यात निवडणुका नाही तरी देखील माजी आमदार कुणाल पाटलांनी आज भाजपात प्रवेश केला. यामागचे खरे कारण काय असावे? कदाचित त्यांच्या जवळच्या व्यक्तीचे किंवा परिवारातील व्यक्तीविरोधात ईडी फीडीची चौकशी तर लागणार नाही ना, किंवा लावली गेली नसेल ना, किंवा लावण्याची धमकी दिली गेली असेल ना, त्यामुळेच की काय कुणाल पाटलांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असावा अशी देखील जिल्ह्यातील राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान भाजपात प्रवेश करण्यापूर्वी प्रसार माध्यमांना कुणाल बाबांनी दिलेल्या प्रतिक्रियेत त्यांनी स्पष्ट म्हटले आहे की कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन आपण निर्णय घेणार आहोत. तसेच काँग्रेसच्या काही वरिष्ठ नेत्यांशी देखील आपण संपर्क साधून त्यांच्याशी चर्चा करणार आहे.
विकासाच्या प्रवाहामध्ये आपण राहिलं पाहिजे, सत्तेमध्ये आपण राहिलं पाहिजे, असं भावना काही कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या आहेत. त्यामुळे मी त्यांना फक्त एकच सांगितलं की या संपूर्ण तुमच्या ज्या भावना असतील त्याच्यावरती विचार करून त्याच्या माध्यमातून आपल्याला काय निर्णय करता येईल, सकारात्मक काय विचार करता येईल का?
याचा अर्थ असा आहे की त्यांनी काँग्रेस पक्षातही आपले स्थान पहिल्यापेक्षा अधिक बळकट करण्याचाही प्रयत्न केलेला आहे.
आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षात जाऊन सत्ताधाऱ्यांची मदत घेऊन जनसेवा करण्याचे व्रत त्यांनी अंगीकारले आहे. ही भूमिका त्यांना निश्चितच वर्चस्वाकडे नेईल अशी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. मात्र काही समर्थकांमध्ये नाराजी पसरली आहे. कुणाल पाटलांच्या म्हणण्यानुसार काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी संपर्क करून चर्चा करणार आहोत. याचाच अर्थ काय होतो? वरिष्ठ नेते त्यांना भाजपात जाण्याचा सल्ला देतील काय? बिलकुल देणार नाही. तरी देखील त्यांनी असं सांगणं यामागे फार मोठं रहस्य दडलेलं आहे. हे रहस्य काय आहे? नेमकं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जोही निवडणुकीत निवडून आला तो आपलाच सदस्य असेल आणि आपले वर्चस्व कायम राहणार असेल अशी भूमिका कदाचित कुणाल पाटलांनी घेतली असावी अशी शक्यताही या निमित्ताने वर्तवली जात आहे. सध्या काँग्रेस पक्षाचे धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष पद रिक्त आहे आणि कुणाल बाबाचे राहुल गांधींपासून काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी बऱ्यापैकी चांगले संबंध आहेत. आजही कुणाल पाटलांचे काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्यावर वर्चस्व आहे, त्यामुळे ते सांगतील तो काँग्रेस पक्षाचा ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष होईल आणि ते त्यांच्या निकटवर्तीय समर्थकालाच जिल्हाध्यक्ष पद देतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी जो सक्रिय कार्यकर्ता असेल, जो सक्रिय पदाधिकारी असेल त्यांची वर्णी लावावी किंवा त्यांना ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष पद द्यावं अशी मागणी येऊ लागली आहे. या साऱ्या गडबडीत कुणाल पाटील यांची बी टीम अर्थातच त्यांच्या विश्वासातले समर्थक जोरदारपणे कामाला लागले आहेत. माजी आमदार कुणाल पाटलांवर त्यांची नितांत श्रद्धा आहे. ते कुणाल पाटलांना आदर्श नेते मानतात. त्यामुळे जिकडे नेता तिकडे कार्यकर्ते असे समीकरण तयार झालेले असते. मात्र काही समर्थक अर्थातच बी टीम जाणून बुजून भाजपात जात नाही. अर्थातच कुणाल पाटलांची बी टीम ही भाजपात जाणार नाही, कारण काँग्रेस पक्षाची पदं घेऊन निवडणूक लढवतील आणि जिल्हा परिषदेवर कुणाल पाटलांचेच वर्चस्व निर्माण करतील अशी शक्यताही वर्तवली जात आहे. मात्र हे राजकारण लक्षात घेता आणखी काही कारण आहे का कुणाल पाटलांना भाजपात जाण्याचे, हे देखील तपासले जात आहे. या संदर्भात राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळी चर्चा निर्माण झालेली आहे. मागे जवाहर सूतगिरणीवर छापा पाडून त्या सूतगिरणीची चौकशी सुरू केल्याने कुणाल पाटलांना खूप अडचण निर्माण झाली आहे. अशा कितीतरी संस्था त्यांच्या आधिपत्याखाली सुरू आहेत. या संस्थांना अभय मिळावे किंवा आपल्या परिवारातील किंवा निकटवर्तीयांचे व्यक्तीवर ईडी फिडीची चौकशी लागू नये यासाठी कुणाल पाटलांनी भाजपात तर प्रवेश केला नसेल ना, ते खरे कारण तर नसावे ना, असे प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. असे असले तरी अखेर आज माजी आमदार कुणाल पाटील यांनी काँग्रेसचा पंजा सोडून हातात कमळाचे फूल घेतले आहे. त्यांना भाजपामध्ये काँग्रेस पक्षापेक्षा जास्त सन्मान मिळेल किंवा नाही मिळेल हे काळच ठरवणार आहे. मात्र आज तरी कुणाल पाटील हे भाजपात सक्रिय होणार आहेत. येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय काय चित्र बघायला मिळते हे येणारा काळच ठरवेल.